मानवी जीवन जगत असताना
गेली.
जन्मापासून तर मरेपर्यंत नाते गोते हे
तू फक्त मोकळा राहा असं म्हटलं तिनं. तू फक्त टेन्शन.
अबाधित राहण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. काही झालं तरी रक्ताचे नाते हे तुटत नसतात. ते दूर जात असतात, परंतु ते तुटत नसतात. प्रेमाचे नाते सांभाळावे लागतात.
मी गोष्ट आहे.
प्रेमाचे नाते जे काही अनैसर्गिक नाते असतात, तर ते नाते टिकवावं लागतात. त्याच्यासाठी खूप काही करावं लागते. आणि रक्ताचे नाते जे असतात त्या नात्यातसुद्धा दुरावा येतोच. बरेचदा असं होतं की या नात्यामध्ये आई नावाच्या पात्राची फार हेळसांड होते. स्त्रिया तशाही भावूक असतात, संवेदनशील असतात, हळव्या मनाच्या असतात, परंतु जेव्हा त्या आई होतात ना, तेव्हा त्या अतिशय संवेदनशील असतात, हळव्या असतात आपल्या मुलासाठी.
कधीपासून बकऱ्या किती बकऱ्या आहेत त्या टोटल? 25 बकऱ्या आहेत मला वाटतं ते काहीतरी.
अनेकदा कठोर निर्णय घेणाऱ्या आया म्हणजे आई माय आपल्या मुलासाठी फार हळवी असते. मुलाला थोडंसं शिंक जरी आली, मुलाला थोडंसं दुखलं खुपलं तर त्या आईच्या हृदयाला खूप वेदना आणि यातना होत असतात.
पुढच्या वर्षी काय ते काय हळदीच काही विषय आहे ना.
परंतु हे होत असताना दुसरी स्त्री त्या पुरुषाच्या आयुष्यामध्ये पत्नी म्हणून येते.
सगळ्यांनी माणूस घेऊन पण शेवटी सोबत राहील.
पण आई जेव्हा मुलाची काळजी घेण्यासाठी फोन करते किंवा मुलाला विचारत राहते, बाबा जेवला का, पाणी पिला का, तब्येत खराब आहे तुझी, हॉस्पिटलमध्ये जा, दाखवून दे, पैसे नाहीत का तुझ्याकडे, पैसे पाठवू का, किंवा काळजी तुला जर जमत नसेल, ड्युटी असेल, सुट्टी मिळत नसेल तर मी येऊ का, किंवा तू घरी ये जर तो बाहेरगावी नोकरीला असला. आईचं हृदय, आई असते मुलापासून दूर, पण आईचं हृदय, आईचं मन हे मुलांच्या अवतीभोवती त्या घारीसारखं गिरट्या मारत असते.
स्टेटस आहे.
आता सध्या ज्या म्हणजे बायका आहेत मुलांच्या, काही अपवाद वगळून, त्या फार प्रॅक्टिकल आहेत.
अरे बा, घरच्यांना माहीत घरचे म्हणतील म्हणून तयार केलं हे सर्व.
त्यांना म्हणजे त्या निर्दयी नाही म्हणता येणार, निष्ठुर आहेत, कठोर आहेत, प्रॅक्टिकली आहेत. आणि पूर्वीचे आम्ही जे होतो, समजा आम्ही कोणाची बायको होतो, तर माणूस ड्युटीवरून आला म्हणजे आम्ही माणसाच्या अवतीभोवती राहायचो.
बाप्पा हो तर संतू त्याची पण लाईटच लागते सगळ्याची. हे दोघं जण.
माणूस किती वाजता घरी येतो, तर माणूस येण्याच्या पहिलेच आमचा स्वयंपाक तयार असायचा, सगळे कामं झालेली असायची.
हो मस्त. पण नाही तर चांगली वागली नाही ना रे. ही जर वागली असती तर कोणाची एंट्री
म्हणजे माणूस येण्याच्या पहिलेच सगळं आम्ही करून घ्यायचो. म्हणजे माणूस आला, पती आला म्हणजे त्याला आपला वेळ देता आला पाहिजे, त्याच्याशी गप्पा मारता आल्या पाहिजे, हितगुज साधता आलं पाहिजे, विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे, असं आम्हाला वाटायचं.
ही जर चांगली वागली लाईफ कोणाची हिंमत.
आज तसं नाही आहे. आज मुलं ड्युट्या करून येतात, डबल ड्युट्या करतात, पण तरीही
आता तसं मस्त करू शकतो काय करू शकतो असं.
आजच्या मुलींना फार काही त्याचं वाटत नाही. किंवा माणूस ड्युटीहून येते तर त्या माणूस ड्युटीहून आल्यानंतर उठणार नाहीत, हातामध्ये मोबाईल असतो, त्या मोबाईलवरच त्या गर्क झालेल्या असतात.
कोणासाठी नाही शिकवलं.
कर्तव्याचं भान नाही की नवरा दिवसभर बाहेर असतो, ड्युटी करतो, कुणासाठी करतो?
असं नाही म्हणायचं दुसऱ्यासाठी, तू असं म्हणायचं
तुमच्यासाठीच करतो ना, परिवारासाठी करतो ना, बायको मुलासाठीच माणूस राबतो ना.
चांगली लाईफ जगायची.
तर ते स्त्रियांना, आजच्या ज्या मुली आहेत त्यांना कळत नाही आणि त्या वाहून जात नाही.
नाही माझ्यासाठी काय.
त्यांना वाटते की करते तर काय, करतच असतात. आणि भावना शून्य असलेल्या मुली, असं वाटते की ह्या भावना शून्य आहे. बाकीच्या गोष्टी किंवा वेळेवर जेवण, काय खाल्लं, फोन करणार नाहीत की बुवा
लय मोठं काम करायचं एंट्री पाहिजे सांगितलं नावावर करून घ्यायचं तुझ्या.
जेवण केलं का वेळेवर, पाणी पिले का, घरी केव्हा येता, जास्त दगदग करू नका, काही सोबत उरावर घेऊन जायचं नाही.
म्हणून मी त्याला एकदम तुझी बायको म्हणून राहिली, म्हणून मी सांगतो असं काही विषय नाही, पण चांगलं
पण काही काही स्त्रिया फार लालची, पैसाच पाहिजे त्यांना, बाकी त्यांना काही नको.
काय म्हणाले?
पैशाला इतकं महत्त्व देणाऱ्या मुली आहेत सध्याच्या काळामध्ये की माणूस किती शीलवान आहे, किती नीतिवान आहे, किती सज्जन आहे.
नाही म्हटलं तर लेकराच्या पैसे नाहीत म्हणा द्यायला सगळ्यांना.
शब्दानं आजचे मुलं स्त्रियांना छळत नाही, बोलत नाहीत, काही अपवाद वगळून. त्याचंही भान मुलींनी ठेवू नये का? मुलींनी त्याचा विचार केला पाहिजे. त्यांनी स्वतःला एक लकी समजलं पाहिजे की मला निर्व्यसनी असा पती मिळाला. माझा पती हा मित्रत्वाच्या भावनेने माझ्याशी वागतो आहे, त्याचं आचरण माझ्यासोबत नवरा म्हणून नाही तर एक मित्र म्हणून आहे. आणि म्हणून पत्नीनेही आपल्या पतीचं मैत्रीण बनलं पाहिजे, विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे.
काहीच नाही करायचं. पोराच्या लेकराच्या नावावर 2-2 लाख रुपये करून द्यायचे, बॉन्ड बनवून द्यायचं त्यांना.
आणि त्या आई झाल्यानंतरही त्यांना कळत नाही की आईचं हृदय काय असते.
माझ्या वाढदिवस वाढदिवस असं करता येते.
जर मुलाला आईने फोन केला तर त्याच्या बायकोला असं वाटते की किती वेळा फोन करते काय माहिती. इतकं लाड, लग्न झालं, त्याला मुलं झाले तरी आई फारच विचारत राहते किंवा अरे बाबा तुलाही मुलगा झालेला आहे, तुलाही सुना येतील, तुझाही मुलगा तुझ्यापासून दूर राहील, याचा विचार तरी आजच्या ज्या सुना आहेत त्यांनी केला पाहिजे.
पैसे दाखवून दाखवून त्यांना काय
आई मुलांना धनदौलत मागत नाही, पैसा अडका मागत नाही. आईचं प्रेम असते मुलांवर आणि एक आईचं हृदयच असते. मुलगा म्हणजे आईचं हृदय असते. आईला वाटते माझा मुलगा माझ्याशी दोन शब्द बोलला तर तिला बरं वाटते, नाहीतर आईला तिच्या डोळ्यातून अश्रू गाळल्याशिवाय मार्गच नाही. कुठलीही आई असेल तरी तिला मुलं कितीही मोठे झाली तरी मुलांची काळजी असते, चिंता असते. कारण 9 महिने तिने आपल्या उदरामध्ये त्याला ठेवलेलं असते. आपलं रक्त आणि आपल्या श्वास त्यांनी आईने त्या मुलाला दिलेला असते. आणि म्हणून आईचं आणि मुलाचं नातं हे काही केल्या तुटू शकत नसते. आईचा जसा मुलामध्ये जीव असते ना, तसा मुलाचाही आईमध्ये जीव असते. पण काही सुना अशा आहेत की त्या त्या मुलाला नवऱ्याला धाकात ठेवतात आणि त्या धाकामुळे मुलगा आईशी बोलू शकत नाही मोकळा, काही गोष्टी सांगू शकत नाही. तर हे चुकीचं आहे. कुठल्याही स्त्रीने कोण्याही स्त्रीचा आदर करावा, कुठलंही नातं असो, एकीमेकींचा या ठिकाणी तिरस्कार करू नये, राग करू नये, एकीमेकीचं या ठिकाणी वैरी होऊ नये.
तुला
आपल्या जीवनातले जे जे रोल आहेत ते ते स्त्रीने चांगल्या प्रकारे प्रेमाने आनंदाने निभवण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
फोन लॉकमध्ये टाकून दे. फोन लॉकमध्ये टाकून मग म्हणून.